तुमच्या सगळ्यांच्या सांगण्यावरून फायनली आज मी माझा चॉपिंग बोर्ड चेंज करणार आहे. पण ह्या बांगड्या बघा किती सुंदर आहेत ना, काचेच्या बांगड्या आहेत. पण म्हटलं फुटण्याआधी व्यवस्थित त्याला ठेवून देऊयात. आणि ही साडी रक्षाबंधनला ही साडी मी घेतली खरी, साडी छान आहे पण ना यावरती कोणताच परकर मॅच होत नाहीये. आणि ही साडी एवढी ट्रान्सपरंट आहे ना की त्यातून कोणतीही गोष्ट सहजच दिसते. आता काय करावं हे तर मला सुचत नाहीये. दुपारी जेवण वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर निघालो खरेदी करायला. खरेदी करायची म्हणजे वेगळं काही नाही, हेच आपलं चॉपिंग बोर्ड घ्यायचं आहे. आणि खरंच माझ्या लक्षातच नाही आलं की त्या बोर्डचं प्लॅस्टिकसुद्धा जेवणात जाऊ शकतं. तर बरं झालं तुम्ही मला ते सांगितलं. या क्लिप्स पण माझ्याकडे कमी होत्या, त्यासुद्धा मी खरेदी केल्या. आणि त्या दिवशी भाज्या घेताना ना मम्मीने भेंडीची भाजीच घेतली नव्हती, तर आज मी ती घेऊन आले, कारण अभिला ना भेंडीची भाजी खायला खूप जास्त आवडते. शाळेतून तो आला आणि आलं की अशी वेगळी वेगळी नाटकं त्याची सुरू होतात. आणि बाकी कोणत्या गोष्टी त्याला खायला दिलं ना तर त्याची खूप नखरे असतात, पण जेवणात अजिबात नाही. कोणतीही भाजी असू द्या तो आवडीने खातो, ही गोष्ट त्याची खूप चांगली आहे. आता रात्री काय करावं विचार करत होते, तर मुगाची डाळ मी इथे भिजत घातली. 2 ते 3 तास भिजल्यानंतरच मी त्याला बाजूला काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यात घातलं. त्यामध्ये मिरची, आलं, लसूण, जिरं ज्या काही गोष्टी घालायच्या इथेच मी घातल्या, व्यवस्थित त्याला बारीक करून घेतलं. बाकी सगळा स्वयंपाक झाल्यानंतर याचे भजी मी तळायला घेतले. आता हे भजी खूप छान लागत नाहीत, पण कधीतरी खायला बरे वाटतात. चला बाय.